आफ्टरनून.
Good afternoon.
आज आपल्याला स्वर आणि व्यंजन शिकायचे. काय शिकायचे? स्वर आणि व्यंजन. आता हे पहा, हे स्वर येत अ आहे की नाही? आ, आ म्हणजे काना, ई म्हणजे वेलांटी पहिली, हे ई म्हणजे दुसरी वेलांटी, उ म्हणजे पहिला उकार, उ उसाचा म्हणजे दुसरा उकार, ए म्हणजे एक मात्रा, आई म्हणजे दोन मात्रे, ओ म्हणजे एक काना एक मात्रा, औ म्हणजे एक काना दोन मात्रे, आम म्हणजे अनुस्वार, आहा.
दुसरी वेलांटी.
मग आता आपल्याला याच्यावर शब्द ठेवून बाराखडी तयार करायची. आता आपण इथं अ च्या जागी हे क ठेवलंय, मग काय झालं?
क
क. तेच अक्षर आपण पुढे सरकवलं, काय आलं?
का
का. काय झालं? का. आता इथं वेलांटी जवळ ठेवलं आपण की, बरोबर.
की
इथे दुसऱ्या वेलांटी जवळ ठेवलं की, व्हेरी गुड. उकारा जिथे ठेवलं आपण उ,
कु
उ, दुसरा उकार आहे की नाही? हे मात्र्यावर ठेवलं आपण के, बरोबर.
के कै
काही, दोन मात्रे म्हणजे
कै
पुढे सरकवलं आपण, काय आलं?
को
को. एक काना एक मात्रा को.
ओ
हे पुढे घेतलं आपण कौ, एक काना दोन मात्रे, काय झालं मग?
कौ एक मात्रा कौ
कौ. आमच्या इथे ठेवलं आपण, काय झालं?
अम कम कम कह
कम. काय झालं? कम. कहा. आलं सगळ्यांच्या लक्षात?
ओ
असेच सगळ्या बाराखडे आपल्याला तयार करून वाचायचंय, म्हणजे लक्षात येतं. आता हे काय झालं?
प
प,
पा पी फी
उ, उ,
पु पे पै पो पा पम पा.
पहा. आलं सगळ्यांच्या लक्षात? आता असंच बाराखडी धरून तुम्ही काय करायचंय? वाचायचंय मुळाक्षर ठेवून. चला, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा.